सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार पडळकर यांच्याकडून शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक. रमेश देवर्षी. मुचंडी येथील म्हैसाळ विस्तारित योजनेतील सातगावच्या शेतकऱ्यांची बैठक. मुचंडी येथे म्हैसाळ विस्तारित योजनेच्या पासष्ट गावातील प्रस्तावित कामांचे सादरीकरण व्यवस्थितपणे करण्यात आले आहे. यावेळी सात गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व शेतकऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता रोहित कोरे, उपविभागीय अभियंता गणेश खरमाटे उपस्थित होते. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी म्हैसाळ विस्तारित सादरीकरण केले. यामध्ये परिसरातील तलाव, नाला बांध, सिमेंट बांधारे किती भरणार आहेत, किती पाणी मिळणार आहे, या व्यतिरिक्त या भागातील शेतकऱ्यांच्या अनेक समस्या संबंधित विभागाचे अधिकारी व आमदार पडळकर यांच्या माध्यमातून निरसन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर व मुचंडीचे युवा नेते रमेश देवर्षी व शशिकांत पाटील काय म्हणाले पाहूया.
माननीय पाटोळे साहेब, कार्यकारी अभियंता कोरे साहेब, जलसंपदा खात्याचे डेप्युटी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर यांच्या उपस्थितीमध्ये सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेचं जे पासष्ट गावाचं पाण्याचं नियोजन आहे त्याचं व्यवस्थितपणे सादरीकरण हे शेतकऱ्यांच्या समोर झालं पाहिजे. शेतकऱ्यांना याविषयीची सविस्तर माहिती असली पाहिजे, म्हणून सात ठिकाणी पासष्ट गावाच्या बैठका आज आयोजित केलेल्या आहेत. सकाळी सिंदूर येथे पहिली बैठक झाली, आता ही दुसरी बैठक मुचंडी येथे इथल्या सगळ्या परिसरातल्या गावकऱ्यांच्या सोबत झालेली आहे आणि त्यांच्या सर्व शंकाचं निरसन माननीय अधिकारी महोदयांनी केलेलं आहे. तरी सुद्धा त्यांना काही डाऊट असतील तर त्यांच्या गावामध्ये ज्युनियर इंजिनियर साहेब हे त्या गावाला वेळ, दिनांक, वार सांगून त्या गावामध्ये जातील आणि त्यांच्या शंकाचं निरसन करतील. आता बैठकीमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या शंकांचं समाधान झालेलं आहे आणि आणखी काही त्यांना डाऊट असतील तर त्यांनी अधिकारी महोदयांशी संपर्क साधावा, माझ्याशी संपर्क साधावा. आम्ही सर्वजण सर्व शेतकऱ्यांना म्हैसाळचं पाणी कसं जाईल अशा सगळ्या प्रयत्नात आहोत. दीड टी एम सी पाणी हे डायरेक्ट तलाव भरण्यासाठी आहे. छोटे मोठे सासे तलाव या सगळ्या योजनेअंतर्गत येत आहेत आणि राहिलेले जे ओढापात्रातून ओढापात्रावरती जे तलाव आहेत, जे छोटे छोटे बंधारे आहेत, नाला बिल्डिंग आहेत, त्या सर्व भरण्यासाठी साडेतीन टी एम सी पाणी आरक्षित केलेलं आहे.
हा पहिला प्रकल्प असा आहे की थेट तलावांसाठी दीड टीएमसी पाणी हे जलसंपदा खात्यानं आरक्षित केलेलं आहे. त्यामुळं कुणालाही कसलीही शंका असली तरी तुम्ही आमच्याशी संपर्क करा. सर्व क्षेत्र ओलिताखाली कसं येईल अशा पद्धतीचा प्रयत्न हा जलसंपदा विभागाचा आहे. आपण सर्वजण अधिकारी महोदयांना सहकार्य करू. ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आम्ही त्यांच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांच्या पण सोबत आहोत.
नाव रमेश देवर्षी, मुचंडी गावची कार्यकर्ता. आज शंकरलिंग देवस्थान मुचंडी येथे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे म्हैसाळ विस्तारित योजना उपसिंचन जतचे बैठक संपन्न झाला. त्या बैठकीत विविध जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय अधिकारी वगैरे आले होते. तर ते बैठकीसोबत आमच्या गावासोबत दरीकोडू, दरीबडची, पांढरेवाडी, आसंगी तुर्क, जालिहाळ खुर्द असे दरी असे राऊंडवाडी असे सात आठ गावची बैठक पूर्ण झाली. त्या बैठकीत सर्व गावातील प्रमुख लोक आले होते. ते प्रमुख लोकांची काहीतरी अडचण मागणी होतं, ती विस्तारित म्हैसाळ योजनेचं काय आहे, नेमकं योजना काय आहे, सर्व माहिती अधिकाऱ्यांनी सांगितलं व ती मनातली सर्व शेत गावातील प्रमुख शेतकऱ्यांचं मागणीचं मनातली शंका माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी निरसन करून त्यांना काय प्रॉब्लेम, कुठं कुठं तलाव सोडले, पाझर तलाव सोडले, हे सगळं लिहून घेऊन जास्तीत जास्त लोक शेतकऱ्यांना कसं ह्या विस्तारित म्हैसाळचा फायदा होतो ते सर्व अडचण व सर्व काय काय हे सगळं निरसन करून दिले. त्याबद्दल पडळकर साहेबांचे व सर्व म्हैसाळ विस्तार योजनेचे अधिकारी व सर्वांचं मी आभार मानतो.
जलसा उपसिंचन योजनेचे बैठक शेत शेतकरी आणि जलसिंचन योजनेचे अधिकारी थेट संवाद या ठिकाणी आम आमचे कार्यसम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी या ठिकाणी घडवून आणला आणि त्यासाठी सर्व सात आठ गावाचे मुचंडी आणि आज आजूबाजूचे सर्व शेतकरी उपस्थित राहून सर्व त्यांचं शंका या ठिकाणी निरसन केले आणि अधिकाऱ्यांनी ते सर्व तलाव असू दे आणि बंधार असू दे आणि छोटे मोठे काय प विहीर बंदर बिंदर सगळ्यां त्या ठिकाणी सेपरेट पाईपलाईनद्वारे पाणी या सोडणार आहे. असं या ठिकाणी पहिल्यांदा बंधार आणि तलावला बंधार आणि
पाझर तलाव, पाझर साठवण तलाव.
पाझर तलाव आणि वडाला डायरेक्ट पाईपलाईनने पाणी सोडायचं ही पहिल्यांदा या ठिकाणी घडत आहे. पूर्वी या ठिकाणी असं कुठल्या योजनेमध्ये ते झाले नाही आणि विस्तारित नवीन योजनेमध्ये हा डायरेक्ट पाणी सोडायचं काम साहेबांनी घेतलेलं आहे आणि सर्वांचं या ठिकाणी शंका निरसन झालेलं आहे. अजून कुणाकुणाचंही शंका असेल तर साहेबांनी थेट आपल्याला भेटा आणि ते सगळं आम्ही अधिकाऱ्याला सांगून पूर्ण करू अशी ग्वाही दिलेली आहे. आणि साहेब आता एक माझ्या मतानं डिसेंबरपर्यंत सर्व तालुक्यात पाणी येणार आहे, सर्व तलाव आणि ह्याच्यामध्ये स आता तालुका पूर्ण पाणीमय राहिल्याशिवाय आता एक वर्षात राहणार नाही. या मी सर्व जतवाशी आणि सर्व मुचंडी आणि सर्व आजूबाजूचे सर्व शेतकरी साहेबांचा आभारी आहे.